धडगाव तालुक्यातील उदय नदीवर पूल नसल्याने मोटरसायकल घेऊन जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. उदय नदीवर गेल्या 15 वर्षापासून मंजूर असलेला पूल अजूनही तयार झालेला नाही आहे. सावर्यादिगर हे गाव अतिदुर्गम भागात असल्याने जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी तालुक्याचे ठिकाणी यावा लागत असतं. तालुक्याचे ठिकाणी येण्यासाठी आदिवासी बांधवांना मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे झोपी गेलेला शासन आणि प्रशासनाला कधी जाग येणार आणि कधी रस्ते पूल तयार होणार असा प्रश्न. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागात आजही रस्ते आणि पूल नसल्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावा लागत आहे. जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे अनेक नदी नाले प्रवाहित झाले असून सावर्यादिगर ते बिलगाव दरम्यान उदय नदी असून या उदय नदीवर पूल नसल्याने मोटरसायकल घेऊन जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. सावर्यादिगरहून धडगाव जाण्यासाठी उदय नदी लागते. या नदीवर गेल्या 15 वर्षापासून पुलाच्या काम सुरू आहे, परंतु 15 वर्षे नंतर देखील अजूनही पुलाचे काम झालेलं नाही आहे. त्यामुळे इथल्या आदिवासी बांधवांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुका हा अत्यंत दुर्गम भाग आहे. त्यामुळे जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी तालुक्याला यावा लागतो, परंतु तालुक्याला येण्यासाठी मोठी कसरत होत असल्याच्या दिसून येत आहे. त्यामुळे झोपी गेलेला शासन कधी जाग होणार आणि धडगाव सारखे अतिदुर्गम भागात रस्ते पूल कधी तयार होणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.